उद्यापासून संपणार शनीची साडेसाती, या चार राशींचा सुरू होणार सोन्याचा काळ. नमस्कार, आपल्या स्वामीनाथ यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ज्यांच्या आयुष्यात गेले काही वर्षे अडथळे, संकट, गैरसमज, दुःख, एकटेपणा आणि थकवा नेऊन आली होती, ज्यांनी रात्री डोळ्यात झोप नसताना फक्त एकच प्रश्न स्वतःला विचारला होता, हा कसला काळ चाललाय माझ्यावर, तर त्यांच्यासाठी उद्याचा दिवस म्हणजे काळोखातून बाहेर पडून नव्या प्रकाशात उभं राहण्याची पहिली पायरी. कारण उद्यापासून संपणार आहे शनीची साडेसाती आणि सुरू होणार आहे या चार राशींचा सोन्याचा काळ. तुमची राशी या चार राशींमध्ये असेल तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, माझा काळ सुरू. शनीची साडेसाती, दुःखाचं सावट की ताकद मिळवण्याचा काळ. बऱ्याच लोकांना साडेसाती म्हटलं की भीती वाटते, पण खरं सांगू, हा काळ सोडून जाण्याचा नाही, हा काळ शिकवण्याचा असतो. या काळात नाती तपासली जातात, नोकरी व्यवसायात अडथळे येतात, पैशांची चणचण भासते, मन शांत राहत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ढळतो. पण या अडचणी म्हणजे शिक्षा नसतात, त्या म्हणजे तयारी. शनी आपल्याला तोडत नाही, तो घडवतो. आणि ज्यांनी या साडेसातीमध्ये संयम, मेहनत आणि विश्वास ठेवून पुढे चालत राहिलं, त्यांच्यासाठी उद्याचा दिवस म्हणजे मोठी सुटका, मोठी बदलाची सुरुवात. चला मग पाहूया त्या भाग्यवान राशी कोणत्या. प्रत्येक राशी वाचताना जर तुमची राशी आली तर लगेच कमेंट करा, मी तयार आहे. एक, तुळा. मनाला मिळणार शांती आणि पैशांना नवा मार्ग. तुला राशीचा गेल्या काही वर्षांचा काळ सोपा नव्हता. मनात सतत बेचैनी, निर्णयात अडथळे, नातेसंबंधात ताण आणि आर्थिक तुटवडा तर वेगळाच. पण आता हे सगळं उद्यापासून बदलणार. शनी तुमच्या राशीवरून दूर होताच याचे परिणाम: मन शांत होईल, घरातील वातावरण सुधारेल, पैशाचा नियमित प्रवाह सुरू होईल, इन्स्टॉलमेंट्स, कर्ज, जबाबदाऱ्या हलक्या वाटू लागतील, नात्यातील गैरसमज दूर होतील, कामात नवी संधी येईल. तुम्ही जेवढं सहन केलंय त्यापेक्षा जास्त परतफेड युनिव्हर्स तुमच्याकडे करणार आहे. तुमची राशी तुला असेल तर कमेंट करा, मनाला शांती मिळो. दोन, धनु. अडचण संपली, आता भाग्य तुमच्या बाजूने. धनु राशीचे लोक मनाने मोठे, पण गेल्या काही काळाने त्यांना खूप झिजवलं. अचानक येणाऱ्या समस्या, कामात सतत दिरंगाई, नोकरी बदलण्याची वेळ, व्यवसायात नुकसान आणि घरातील काळजी. तुम्ही मनापासून थकला होता, पण आता धनु राशीचा काळ बदलत आहे. मोठ्या आर्थिक लाभाचा योग, करिअरमध्ये जबरदस्त उडी, विदेश किंवा लांब प्रवासाची मोठी संधी, घरातील आनंदाचे वातावरण, आरोग्यात सुधारणा.
शनीच्या जाण्यामुळे तुम्हाला असा हलकेपणा जाणवेल, जसा एखाद्या खांद्यावरचं ओझं अचानक उतरल्यासारखा. धनुराशीचे असाल तर कमेंट करा, माझा काळ उजळतोय. तीन. मकर. मेहनतीला मिळणार सोन्याचं फळ. मकर राशीचं नशीब नेहमी मेहनतीने चमकतं, पण साडेसातीमुळे तुमची मेहनत गेल्या काही वर्षात सतत तपासली गेली. काम केलं पण कौतुक नाही, जबाबदाऱ्या वाढल्या पण मदत नाही, मनात मोठी स्वप्न होती पण संधी नव्हती. पण आता उद्यापासून तुमच्या आयुष्याचा सुवर्ण अध्याय सुरू. आर्थिक स्थैर्य, नवी नोकरी किंवा प्रमोशन, व्यवसायात रुबाबदार वाढ, प्रॉपर्टी किंवा गुंतवणुकीत मोठा लाभ, कुटुंबात आनंदाची बातमी आणि मनात एक नवा आत्मविश्वास. तुम्ही जे हरवले असं वाटत होतं ते आता तुम्हाला दुप्पट मिळणार आहे. मकर राशीचे असाल तर कमेंट करा, मेहनतीला फळ मिळालं. चार. कुंभ. नशिबाचा प्रवाह उलटून तुमच्या दिशेने येणार. कुंभ राशीचे लोक खूप विचार करतात, त्यांच्यावर साडेसातीचा परिणाम सर्वात खोल जातो. गेल्या काळात आर्थिक अडचणी आल्या, मनाचा गोंधळ, नात्यातील तुटवडेपणा आणि आत्मविश्वासाचा तुटवडा असं खूप काही सहन केलं. पण उद्यापासून सुरू होणार आहे सुखाचा काळ, तुमच्यासाठी खास लिहिलेला. पैशाचा अनपेक्षित वाढ, मनातील गोंधळ नाहीसा होईल, जुन्या समस्या संपून नवीन मार्ग, नात्यांमध्ये सुधारणा आणि महत्वाचं मानसिक शांतता. तुमचं नशीब पूर्ण ताकदीने तुमच्या बाजूने फिरणार आहे. कुंभ राशी असेल तर कमेंट करा, शांती आणि प्रगती. कधी कधी काळ आपल्याला थांबवतो फक्त आपल्यातली ताकद दाखवण्यासाठी. शनीची साडेसाती म्हणजे शिक्षा नाही, ती म्हणजे तयारी. आता ज्यांनी वर्षानुवर्षे संघर्ष केला, गैरसमज सहन केले, तुटले, पुन्हा उभे राहिले, त्यांच्यासाठी उद्यापासून सुरू होत आहे सोन्याचा काळ. जर तुमची राशी या पाचमध्ये असेल तर हे युनिव्हर्स तुम्हाला म्हणत आहे, तयार रहा, जीवन बदलणार आहे. कमेंटमध्ये तुमची राशी लिहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचा काळ सुरू आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.